नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's Khamang Kitchenमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या दिवशी गोड खाऊन गोड बोलायची आपली सुंदर परंपरा आहे. दसरा म्हटलं की घटस्थापना ही आपल्या परंपरेतील महत्त्वाचा भाग, तर मग कडकणी खमंग कुरकुरीत बनवायलाच पाहिजे. चला तर आपण ही कडकणी बनवायला सुरुवात करू. सोबत साहित्याची यादी दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. हे पाच सहा वेलदोड्याची पूड आहे. बेसनचं पीठ अर्धा वाटीपेक्षा कमी आहे. दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. दोन टेबलस्पून बारीक रवा घेतलाय. एक वाटी भरून गूळ घेतलाय आणि अर्धा कप पाणी घेतलंय आणि तळण्यासाठी तेल. चिरून घेतलेल्या गुळामध्ये अर्धा कप पाणी घालून गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. गूळ लगेच पचतो आणि शरीराला झटपट ऊर्जा मिळते. तो उत्तम डिटॉक्सिफायर आहे. शरीराला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. आता आपला गूळ पाण्यात पूर्णपणे विरघळलेला आहे. आता परातीत प्रथम मध्यम आकाराच्या वाटीने दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून रवा घालू, अर्धी वाटी बेसन घालू, चवीपुरते मीठ घालून आता यामध्ये पाच सहा वेलदोड्याची पूड घालूया. चार टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घेऊ. आपल्या कडकण्या जास्त वेळ खुसखुशीत राहण्यासाठी यामध्ये असे गरम तेलाचे मोहन घालणं गरजेचं आहे. तेल खूप गरम असते हे लगेचच हाताने कालवण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यामुळं दुखापत होण्याची शक्यता असते. म्हणून चमच्याच्या साहाय्याने पिठाचे मिश्रण आणि हे तेल एकजीव करून हे तेल पिठाला सर्वत्र चोपडलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपण हाताने मिक्स करून घ्यायचे. हे पहा, असं झालं पाहिजे. विरघळून घेतलेल्या गुळाचे पाणी आपण गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही कचरा असल्यास तो निघून जाईल. आता हे गुळाचे पाणी पिठामध्ये हळूहळू मिसळत हाताने पीठ चांगले मळून घेऊया. या आणि अशा पारंपरिक सोप्या खमंग खुसखुशीत रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमच्याकडे कडकण्या बनवायची पद्धत कशी आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
हा असा पिठाचा गोळा होईपर्यंत चांगलं मळून घेणे. जास्त घट्ट आणि जास्त सैल सुद्धा मळायचे नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. आता या पिठाला पंधरा मिनिटं छान झाकून ठेवूया. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपले पीठ खूप छान झालेले आहे. आपल्याला आवडतील त्या आकारातील कडकण्या लाटायला घेऊ. मला मध्यम साईजमध्ये कडकण्या लाटलेल्या आवडतात, कारण त्या तळायला सुद्धा सोप्या जातात. दरम्यान गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. घटासाठी ज्या कडकण्यांच्या माळा बनवायचे, जसे खाऊचे पान, वेणी, फणी, जोडव्या इत्यादी आकारातील कडकण्या बनवून घेऊया. आता कढईतील तेल तापले आहे. आता हे तेल तापले आहे की नाही हे चेक करूया. यासाठी पिठाचा एक छोटा गोळा या तेलामध्ये टाकून बघूया. तेल छान तापलेलं आहे. या आपल्या कडकण्या आपण तळायला घेऊया. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर तळायचं नाही. असे करून लाटलेल्या सर्व कडकण्या खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आपल्या या कडकण्या किती सुंदर सोनेरी कलर येत आहे बघा, आणि खुसखुशीत सुद्धा दिसत आहेत. कडकणी हे अनेक गावातील घरामध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. मुलींना माहेरी जेवणात खास करून कडकणी दिली जाते. ही प्रेमाची आणि जिव्हाळ्याची परंपरा आहे. म्हणजेच गूळ घालून केलेली कडकणी ही केवळ गोड खाणे नाही, तर आरोग्य, ऊर्जा आणि आपुलकीचे प्रतीक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Pushpa's Khamang Kitchenला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील छान छान रेसिपीज सर्वात आधी पाहायला मिळतील. आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तुम्हाला लगेच कळेल. अशा साध्या सोप्या घरगुती आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Pushpa's Khamang Kitchen या चॅनलला नक्कीच भेट द्या. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा किती छान आणि सुंदर कडकण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला मी ही कडकणी चेकच करून दाखवते. हे बघा, आपल्या कडकण्या किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत.